मित्रांनो नमस्कार. आपण ज्यावेळी बाहेर जातोय का नाही, त्यावेळी आपण कधी विचार करत नाही. आपण जी पाण्याची बाटली विकत घेत असतोय का नाही, कधीच विचार करत नाही की बाबा म्हणजे तीच बाटली आपण का घ्यावी, ती कुठल्या कंपनीची आहे, जरा सुद्धा याचा विचार करत नाही. पण इथून पुढे तुम्ही विचार करणार, कारण की तुम्हाला व्हिडिओ असा मी दाखवणार आहे ना की नेमकी तुम्ही बाटली कुठली विकत घ्यायची, काय पद्धतीने तुम्ही विकत घेणार किंवा त्यामध्ये काय पाहिजे आणि जी बॉटल तयार व्हायची प्रोसेस आहे. बघा, ही छोटंसं तुम्हाला हे बॉटल एक प्लास्टिकचं हे जे दिसतंय का, ह्याच्यापासून ही एवढी मोठी बॉटल तयार होत असते. पण कशी ते बघायचं असेल तर व्हिडिओ संपूर्ण बघा. आपण तर आपण आले का नाही त्या Aqua Peya कंपनीमध्ये, जिथं तुम्हाला आजचा विषय सांगायचा आहे. विषय काय माहिती आहे का, ही शार्क टँक मधली कंपनी आहे आणि ह्या सगळ्या बिसलेरी बॉटल तुम्ही बघू शकता, हे लोड होऊन जाताना डायरेक्ट कंटेनर मध्ये, डायरेक्ट कंटेनर हॉटेल भाग्यश्री बघू शकता. आता याचा विषय काय आहे, या बाटल्या कशा तयार होतात, ह्या सगळ्या गोष्टी आपण इथं बघणार आहे थोडक्यात.
No.
आता ही मशीन आहे बरं का, इथं म्हणजे मूव करायसाठी मशीन आहे सोडा ही. इथं डायरेक्ट कंटेनर मध्ये हे जे एम्प्लॉईज का नाही ते ठेवणार, डायरेक्ट लोडिंगसाठी मशीनच आहे त्यांच्याकडे. चला आता आपण नेमकं का नाही ही जी बॉटल तुम्ही बघताय का नाही, ह्या बॉटल्स तयार कशा होते त्या प्रॉपर, किंवा ह्याची काय प्रोसेस आहे, हे सगळं आता आपण बघूया. चला डायरेक्ट आलोय आपण कंपनीत, त्यामध्ये आता आपण प्रॉपर बघूया की बाबा ही नेमकं तयारी कशी आहे, तयार कसं होते, सगळं बघूया. आवाजाची जरा तुम्हाला हे जाणवेल, इथं पूर्ण ही प्लांट आहे बघा Aqua Peya कंपनीचा, जी शार्क टँक इंडियामध्ये गेली ना त्यांचा हा प्युअर प्रॉपर असा प्लांट आहे. बघा आपण जी बारक्या बारक्या जी बाटल्या होत्या का नाही, जसं मी आता तुम्हाला दाखवले, एकच मिनिट मी तुम्हाला एकदा परत दाखवतो. ही जी बघताय का, ह्याच्यापासून आपल्याला बिसलेरीची बाटली तयार करायची आहे. पाण्याचा विषय नंतर. इथं ना आपण ती इन्सर्ट केलं बघा, ती जे पोत होतं का नाही ते पूर्णपणे यात इन्सर्ट केलं. ह्यात ना नाही हे मशीन ना प्रॉपर इकडनं का नाही व्यवस्थित लाईनिंग लागून बघा, लाईनीला लागून आले. म्हणजे इथं कसं पण आपण टाकलेलं बरोबर आहे का नाही, म्हणजे कसं पण रॅन्डम होतं हाय असं. इथनं आता प्रॉपर का नाही एक एक सिंगल सिंगल पीस मध्ये बघा इथं ऍडजस्टमेंट होत्या. आतमध्ये तुम्हाला दिसते का नाही बघा, इथं ना प्रॉपर ऍडजस्टमेंट होत्या आणि प्रॉपर ऍडजस्टमेंट होऊन का नाही इथनं मग असं एक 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 आपण इथंपर्यंत घेऊन आलो. आता इथं आल्यानंतर काय होतं माहिती का, प्रॉपर सेट मध्ये त्याला बसवतोय आपण. म्हणजे बघा एकाला उचलते चार, एका वेळी चार जणांना उचलते बाटल्या आणि तिथे ठेवते, चार जणांना उचलते तिथे ठेवते, मग ते पुढे जाऊन प्रोसेसला जाणार. आता पुढे काय प्रोसेस आहे आपण जाऊन बघूया.
आता बघा, तुम्हाला सांगतो मित्रांनो, मगाशी जी बॉटल आपण बारक्या बारक्या लावल्या का नाही लाईनीनं, त्या बॉटलला इथे येऊन मोठ्या व्हायला लागल्यात बघा, दिसते का तुम्हाला? प्रेशरच्या साह्यानं का नाही ती जी प्लास्टिक होतं का नाही, त्या प्लास्टिकचं रूपांतर अशा पातळ प्लास्टिक मध्ये आणि त्याची साईजच आपण वाढवल्या. त्याचं टोपण जी बघता का नाही तुम्ही, आता ते तुम्हाला दाखवतो बघा, ही जी समोर दिसते ना, त्याचं जी टोपण आहे का नाही, हे टोपण तसंच राहतंय, पण बाकीचा ही जी मागचा भाग आहे का, त्या भागाचं रूपांतर पूर्ण बाटलीमध्ये होते बघा. भारी विषय आहे का नाही सांगा? म्हणजे आता सध्या आपलं फक्त बॉटल तयार झालेली आहे. आता इथनं पुढचा विषय आपण नेक्स्ट बघू. आणि बघा, इथनं ज्या बाटल्या उचलते का नाही, त्या बाटल्या कुठे येतात बघा. बघा, हे चालल्या बाटल्या आहे का, बघा बघा, दिसली काय? बघा, ही बाटल्या अशा नेक्स्ट प्रोसेस साठी आपण घेऊन जाणार आहे. बघा, बाटल्या पळायला लागल्यात. कसा आहे दणका विषय आहे का नाही, दणका विषय, बाटल्या पळायला लागल्यात. बघा, ते पळून पळून त्या साईडला चालल्यात प्रोसेसला. आणि मगाशी टाकलेलं बघा आता निम्म झाले, म्हणजे किती फास्ट मशीन काम करत्या. म्हणजे बघा, आता सध्या विषय का नाही आपण काय केला माहिती आहे काय, सुरुवातीपासून का नाही जी रॉ मटेरियल आपल्याकडे होतं, म्हणजे एवढ्या फक्त गोष्टीपासून आपली बाटली तयार असत्या, त्याची सगळी प्रोसेस आपण काय केलं, बारक्या आधी टाकली मशीन मध्ये, तिथनं व्यवस्थित त्याला वर घेऊन गेलो, तिथनं त्याला बाटली फुगवली आणि ती बाटली फुगवून का नाही रिटर्न आपल्या मशीन थ्रू इथपर्यंत आणल्या. तर इथनं आतमध्ये जी प्रोसेस आहे त्या आतमध्ये आपण पाणी असणार, सगळं असणार, त्याला टोपण कसं लावणार हे सगळं आपण बघूया. चला तर आता महत्वाचा विषय भावांनो, जिथून पाणी सुरुवात होते का नाही, म्हणजे पाणी जिथनं तयार होते का नाही ते विषय तुम्हाला सांगतो बघा. सगळ्यात पहिल्यांदा जे काय बोरचं पाणी असेल ती पाणी का नाही सुरुवातीला आपल्या या टँक्स मध्ये येते, त्यामध्ये एक प्रोसेस होते, या पाण्यावर एक प्रोसेस होते, त्या प्रोसेस होऊन पाण्यातनं का नाही ते पाणी आपलं स्टोअर होतंय, त्यातनं नंतर नेक्स्ट ह्याला जाते बघा सँड फिल्टर. म्हणजे प्रत्येक गोष्टीचा फिल्टर आहे, पाण्याला हे फिल्टर किती आहेत पहिल्यांदा तुम्ही बघून घ्या. त्या टोकाला आपलं पाणी तयार होणार आहे, सुरुवात आपली या टोकापासून होणार आहे, म्हणजे पाणी ऍड इथं होणार, पण त्याची प्रोसेस होत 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 आपल्याला शेवटी जे प्या जोगं पाणी आहे Aqua Peyaचं बेस्ट पाणी ते तिथं भेटणार आहे. तर कसं, तर बघा हे पाणी आपल्या ऍड झालं, त्यानंतर प्रत्येक फिल्टर यामध्ये लागला गेला. तर सगळ्यात महत्वाचा विषय तुम्हाला सांगायचा म्हणजे काय माहिती का, मी बरेच बऱ्याच इतर कंपन्यांचं पाणी आपण पिलं, पण विषय काय माहिती का, त्यामध्ये बघा विथ ऍडेड मिनरल्स किंवा मिनरल्स असते नाही, पाण्याची प्रोसेस करताना ना काही त्यातले घटक आहेत ते घटक ना मिस होतात, म्हणजे ते मेले जातात. मग ते घटक आपल्या शरीराला तर आवश्यक आहेत ना, म्हणजे आपण नॅचरलच पाणी पिलं पाहिजे, पण नॅचरल पाणी आता सगळीकडे दूषित झालेलं आहे ना. तसं तर ते डोंगरात बिंगरात जसं ओरिजिनल पाणी भेटते बघा, मेघालय असेल, स्वित्झर्लंडमध्ये असेल बघा, तसं पाणी पिलं तर योग्य आहे ना. म्हणून बघा विराट कोहली कुठनं पाण्याची बॉटल पितोय बघा, तशा पद्धतीने त्यात मिनरल पाहिजेत ना, मग ते मिनरल कसे ऍड होतात ना बघा. तर यांनी Aqua Peya कंपनीचे एक गोष्ट मला लय सगळ्यात खतरनाक काय आवडली माहिती का, पाण्याची प्रोसेस झाल्यानंतर, सगळे फिल्टर झाल्यानंतर पाण्यामध्ये का नाही यांनी परत एकदा ते जे मिनरल लॉस्ट झाले होते का नाही, ते मिनरल ह्या मशीनच्या साह्यानं परत एकदा त्या पाण्यात ऍड करतात आणि मग कुठंतरी ते पाणी फायनली प्रोसेस होऊन अशा टँकमध्ये भरले जाते. आणि ते जे आहे का नाही स्टोरेज टँक, याचा अर्थ काय आहे, पाणी पूर्ण पहिल्यापासून सगळं परफेक्ट तयार झाले, यामध्ये आता ते पाणी ऍड झाले, यामध्ये एकदम पिण्यायोग्य असं Aqua Peya कंपनीचं ब्रँडेड पाणी तयार आहे. आणि ह्या इथनं ह्या दोन टँक मधनं ते कुठं जाणार आहे, तर पुढं जिथं पाणी बॉटलमध्ये भरलं जाते तिथं. आणि आपण आता तिथं जाऊया. समजलं का तुम्हाला विषय? आता मेन विषय आहे बघा, आता बॉटल जी आपण तयार करून आणली का नाही, ती जी बॉटल तुम्ही बघताय, आपण बाहेरनं प्लास्टिक पासून बॉटल तयार केली, ती बॉटल इथनं एंटर झाली. एंटर झाल्यावर विषय काय माहिती का, मशिनरी आता सगळ्यात पहिलं काम काय आहे, प्लास्टिक आहे ना शेवटी ते, मग प्लास्टिकला आता धुवायचं काम आहे. ही जी समोर मशीन बघताय का तुम्ही, यामध्ये काय होते बघा, बॉटल व्यवस्थित लाइनिंग होते, बॉटल वरती जातात आणि धुतल्या जातात त्या सगळ्यात पहिल्यांदा. बघा तिकडनं या मशीन मध्ये त्या शिफ्ट होतात, प्रॉपर म्हणजे धुतलं जातंय त्याला. ही मशीन तुम्हाला खालनं दाखवतो मी एकदम प्रॉपर जवळ, त्याला नॉब आहेत बघा, तुम्ही बघू शकताय. त्याच्या आतमध्ये बॉटलच्या पाणी टाकून किंवा एअर का नाही ते प्रॉपर असं धुतलं जातंय. मग तिकडनं बाटल्या त्याच्या धुवून व्यवस्थित झालेल्या आहेत का नाही त्या इथपर्यंत आल्या बरं का. इथपर्यंत आल्यानंतर बॉटल्स हे जे समोर बघताय का तुम्ही, हे मेन आपलं फिलिंगच आहे. म्हणजे बॉटलमध्ये जिथं आपण वॉटर फिल करतोय का नाही, ते प्रॉपर ही मशीन आहे बघा, ते समोर बघताय ते. ह्या मशीन मधनं का नाही ह्या बॉटल्समध्ये पाणी भरलं जाते आणि त्या रिटर्न येतात. म्हणजे बघा ही जाणारी मोकळी बाटली इथं पाणी भरलं जाते आणि ही बघा भरलेली पाण्याची बाटली बघू शकता तुम्ही. आणि तिथंच समोर आता पाण्याची बॉटल तर भरले, पाण्याची बॉटल भरल्यानंतर लगेच त्याला कॅपिंग झालं पाहिजे म्हणून बघा ही जे समोर मशीन तुम्हाला दिसते का, ही टोपण लावायसाठी आहे, त्या बॉटल्सला टोपण लावायसाठी. बघा तिथं टोपण लावलं जाते, जे कंपनीचं टोपण असेल ते कंपनीचं टोपण लावलं जाते आणि इकडं बॉटल त्यातनं आता आउट होते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे यांचं चेकिंग. आता राहिला विषय चेकिंगचा फक्त, तर त्यासाठी का नाही ज्या बॉटल आता आपल्या फायनली तयार झाल्यात, सुरुवातीपासून बघा पाण्याची बॉटल आपण प्लास्टिक पासून तयार केली, त्यानंतर त्याला कॅपिंग सुद्धा झालं. कॅपिंग बघू शकता तुम्ही, म्हणजे टोपणासहित आपली आली. ते टोपण लावायचं मशीन जे आहे का नाही, जिथं आपली कॅप लागत होती त्यासाठी बघा इथनं एंट्री केलेली आपण. ही जी टोपण आहे ती सिंगल सिंगल ह्या मशीनद्वारे तू जाऊन त्या मशीन मध्ये सेट होऊन तिथं हे होते. आणि इकडं मॉनिटरिंग आहे, म्हणजे काय तर आपलं जे इन्स्पेक्शन आहे, इन्स्पेक्शन ते होते बघा. आता बघा इन्स्पेक्शन म्हणजे कळतंय ना, म्हणजे नेमकं आत पाण्यामध्ये काय आहे काय नाही प्रॉपर. हे मशीनच बसवलंय त्यांनी त्यासाठी.
त्या मॅडम कंटिन्यू चेक करत असतात ते मशीनवाले. तर ही टोटल आपला पाण्याचा सेटअप. तर फायनली का नाही आपण जी बॉटलची प्रोसेस होती, ज्यामध्ये आपण आता वॉटर फिल केलं, त्याला टोपण सुद्धा लावलं बघा. त्यानंतर त्या ज्या बॉटल आहेत का ना, ज्या आतमध्ये तयार झाल्यात, मगाशी तुम्हाला जसं मी आता दाखवलं जस्ट इन्स्पेक्शन, हे आतमधलं सगळं सिस्टम आहे, सगळं कवर्ड आहे बरं का. म्हणजे कोणतीही धूळ वगैरे कुठल्याही कसल्याही परिस्थितीत आतमध्ये जाऊ नये अशा प्रकारे त्यांनी सगळं सेटअप केलेलं आहे. नंतर इन्स्पेक्शन झालं बाटल्यांचं इथं, बरोबर या मॅडमांनी केलं की त्यामध्ये काय घटक दुसरे काय ऍड झालेत का चुकून वगैरे, या सगळ्या गोष्टी इथं बघा ह्या लाईटच्या थ्रू त्यांनी इन्स्पेक्ट केल्या. त्यानंतर का नाही ह्या ज्या बॉटल्स तयार झाल्यात का नाही, त्या ह्या तयार झालेल्या बॉटल्स तुम्ही बघू शकताय. हे तयार झालेली ह्याची पण मशिनरीज आहे ह्या पुढे फॉरवर्ड होण्यासाठी. ह्या ज्या बॉटल्स आहेत त्यानंतर आता जाणार आहे ते लेबलिंगला, म्हणजे आपल्याला फायनली ह्याच्यात रूपांतर करायचं आहे. पण अजून ह्या बॉटलवर तुम्ही बघितलं तर आपल्या Aqua Peya कंपनीचं लेबलिंग नाही ना, तर हे जे प्रॉपर लेबलिंग वगैरे ऍड करणार आहे ते इकडनं ऍड करणार आहेत. तर बघा तुम्हाला जसं सांगितलं की मिनरल युक्त हे जे पाणी असणार आहे, हे प्रॉपर पाणी असणार आहे. जे आपण विकत घेतो त्यात आपण मिनरल ऍड आहेत का नाही हे बघतच नाही ना, पण ते शरीरासाठी आवश्यक आहेत. मग ह्या गोष्टी इथं प्रॉपर कव्हर केलेल्या आहेत त्या. आणि इथून पुढं ते लेबलिंगला जातं, इथं काय प्रोसेस आहे ते आपण बघूया आणि त्याचं फायनली रूपांतर असं कसं ह्याच्यामध्ये होते ते पण बघू. आणि मग शेवटी आपल्या गोडाऊनला जाऊन तिथनं माल लोड होऊन जाणार आहे ते पण तुम्हाला दाखवतो. बघा आता ही मशीन चालू झाल्या, जसं मी तुम्हाला दाखवलं, ही मशीन प्रॉपर एक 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 त्यातनं जी तयार होऊन येणार आहे का नाही तीच पुढे घेऊन जाणार आहे. बघा एक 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 बॉटल तुम्हाला जाताना दिसते. इकडनंच प्रोसेस म्हणजे स्लो आहे का, स्लो आहे माहिती का, कारण पुढे जाऊन आपल्याला लेबलिंग करायचं आहे, ह्याला रॅप करायचं आहे, आपल्या Aqua Peya कंपनीच्या ह्यानं रॅप करायचं आहे, त्यासाठी फक्त अशा भरपूर बॉटल्स तयार होणार आहेत. आपण याची फायनल बॉटल पण आणि याचं पाणी पिऊन याची चव जरा बघणार आहे, त्यामुळं बोर होऊ नका, एकदम इंटरेस्टेड विषय आहे. मला सुद्धा इथं आल्यावर एकदम असं इंटरेस्टिंग वाटायला लागले की बाबा म्हणजे कधीच आपण विचार केला नव्हता की एकतर शार्क टँक मधली कंपनी Aqua Peya म्हणजे अतिशय मोठी कंपनी आणि त्या कंपनीची बॉटल कशी तयार होत्या आणि ती प्रोसेस आपल्याला सगळ्याला बघायला मिळाली. इथे यायला परमिशन लागते, त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की कोण पण आपण चला जाऊया बघायला, नाही, तुम्हाला पॉसिबल नाही बघणं, त्याला प्रॉपर परमिशन लागते आणि परमिशन घेऊनच तुम्ही इथं आतमध्ये येऊ शकताय. तरी पण तुम्ही जर माझं नाव बिव सांगण्याचा प्रयत्न केला तर सोडतो थोडा तुम्हाला, पण तसं काय होणार नाही, प्रॉपर परमिशन लागते इथली. त्यामुळे हाच व्हिडिओ बघा, ह्याच व्हिडिओमध्ये सगळी प्रोसेस तुम्ही बघून घ्या. त्यामुळे तुम्हाला सांगत असतो चॅनलला फॉलो करून ठेवा, अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला नवीन नवीन माहित होतात का नाही बरं सांगा बरं. चला आता नेक्स्ट आपण बघूया प्रोसेस लेबलिंगची.
तर आता फायनली भावांनो, जे आपण त्याच्यावर MRP date जे असेल, एक्सपायरी डेट, ते सगळं प्रिंट करणारी मशीन, लेबलिंगची मशीन, या सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. यामध्ये प्रॉपर आपण बघूया. जर आपण इथं आलो का नाही समोर, तर बाई काका बसल्यात. तर ही जी मशीन आहे का नाही, ही लेबलिंगची मशीन आहे प्रॉपर. ह्यामध्ये काय करते माहिती आहे का मशीन? बघा, आता इथपर्यंत कुठं आलो आपण, बॉटल तयार करण्यापासून, पाणी भरण्यापासून, या सगळ्या गोष्टी करत करत समोर आलो. ही पाण्याची बॉटल आपली आली, कॅप भरून आली, पाणी भरले, यात सगळं ओके आहे. एक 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 बॉटल त्यातली घेतली जाते. आणि बघा लेबलिंगसाठी इकडनं लेबल्स आहेत का नाही, ह्या लेबल्स तुम्हाला दिसतात का बघा. ही जी रोल आहे का नाही, ही आपल्या त्या लेबलचा रोल आहे. त्यानंतर इथं आल्यानंतर ह्याचं ते प्रॉपर कटिंग होऊन त्या बॉटलच्या भोवती बरोबर गोल गुंडाळला जातोय आणि त्याला लेबल केले जाते. बघा, इकडनं येणारी बॉटल बिना लेबलची, इथं त्याचं लेबलिंगची प्रोसेस आणि इथं प्रॉपर लेबल होऊन बाहेर पडलेली बॉटल दिसते बघा तुम्हाला. भारी विषय आहे का नाही सांगा बरं. मशिनरी किती, मशीन असल्यामुळे किती काम हलकं झालंय बघा. आपल्या कामगार लोक जे आहेत फक्त चेकिंगसाठी आहेत. मशीन किती जागा मोठी घेतल्या बघा. एवढं काम करण्यासाठी किती आपल्याला मनुष्यबळ लागलं असतं, तेवढं सगळं एवढं एका मशीनने केले. लेबलिंग मशीन नाव पण आहे लेबलिंग मशीन. प्रॉपर इथं लेबलिंग केले जाते बघा. आता आपण फायनली का नाही बॉटलच्या आउट होतात का नाही त्याचं पॅकेजिंग बघणार आहे. म्हणजे बॉक्स म्हणजे एकत्र कशा होतात ते. आता सिंगल सिंगल आहे ना, पण आपण घेताना बघा बॉक्स घेतो, एक तर 12चा असेल, 24चा असेल किंवा किती पण लिटरचा असू दे, पण 12 बाटल्या असतात ना त्यात डझनभर. त्याचं जे पॅकेजिंग आहे का नाही 12 एकत्र होण्याचं, ते पण आपण करतोय का मनुष्य करतोय का मशीन करत्या, हे बघायचं आपल्याला पुढे जाऊन. तिकडं आमच्या मॅडम थांबले त्या. मित्रांनो, बॉटल झाली, त्याला लेबलिंग झालं, सगळं झालं, पण अजून एक विषय महत्वाचा राहिला, तो म्हणजे काय आहे सांगा बघू. तर जी बॉटल आहे का नाही, त्या बॉटलला का नाही त्याच्यावरती डेट पाहिजे, एक्सपायरी डेट, किंवा आपण ही कधी मॅन्युफॅक्चर केली ह्याची डेट पाहिजे, बरोबर का? मग ही डेट आपल्याला प्रिंट करायला लागणार त्याच्यावरती. मग त्यासाठी आपण काय करणार माहिती का? त्यासाठी आपल्याकडे मशीन आहे. काय करते माहिती का, ही मशीन जे समोर बघताय ना तुम्ही, ही काय करते जरा नीट तुम्ही जर बघितलं का नाही तर तुमच्या लक्षात येईल. डायरेक्ट असं प्रिंट करते का डागणीसारखं का नाही, अशी मशीन आहे ती. त्याच्यावरती अजून ह्याच्यावरती डेट वगैरे एक्सपायरी हे ते नाही ना. तर ही बघा प्रॉपर ना बघा लेझरच्या साह्यानं का नाही ते प्रॉपर असं डेट ते त्याच्यावर हे करतात. बघा कसं केलं जाते. आणि आता फायनली गाईज का नाही ते जे सगळे प्रिंट होऊन त्याच्यावर लेझर प्रिंट होऊन डेटचं सगळ्या प्रॉपर बॉटल्स आता आपल्या बॉटलिंगच्या ह्याच्यासाठी जाणार आहेत. आता इथे एक शेवटची मशीन आहे, इथे काय करते बघा ही मशीन प्रॉपर का नाही सेट करते याचा एक, म्हणजे जे आपण सिंगल सिंगल येणार होते का नाही, बघा हे माणूस निवांत थांबले, काहीच विषय नाही, काय काम नाही, फक्त चेकिंगसाठी माणूस आहे. हे काम करायचं, फक्त सगळे मशीन काम करणार. बघा जे सेट करणार आहे का नाही, म्हणजे 1 2 3 4 4 4च्या सेटमध्ये बॉटल तयार करून ठेवले. बघा इकडे एक सोडली, आता अलीकडे सोडणार, बघा अलीकडे सोडली. मशीन प्रॉपर ही काम करते, म्हणजे तापच नाही हो, तिथनं सुरुवात करते मशीन. बघा प्रोग्रामच झालेला आहे ना. हे बघा आता शेवटला सोडली बघा. आता हे एक बॉक्स तयार झाला, आता तिथंच आता सोडणार, ती गेली ना पुढं बघा, तिथे सोडली, परत त्याच्या अलीकडे हे बॉक्स तयार करायचा चालू आहे. बॉक्स डायरेक्ट असा ह्या बॉक्स, आणि इथं पॅकेजिंग होते. पॅकेजिंग मध्ये काय, आता ही मोकळ्या आहेत ना बॉटल, पण त्या कडानं जी प्लास्टिकचा कागद येतोय का, ते प्लास्टिकचा कागद इथे यांनी माउंट केलेला आहे. आणि त्या प्लास्टिकचा कागद आहे का नाही, ते इथं प्रॉपर तुम्ही बघितले तर बघा प्रॉपर त्याला प्लास्टिकचा आधी कागद लागलेला जातोय आणि एअरनं त्याचं हे करून करतात, म्हणजे एरिफाय होते हे बघा, त्याला प्रॉपर म्हणजे ते कव्हरच होऊन पलीकडे पडणार असा विषय आहे. पलीकडे काय पडते ते पण दाखवतो. इथनं ही प्रोसेस तुमच्या लक्षात आली. आणि आता आपण बघूया, बघा कागद त्याला लागून कसा येतोय. तर आतमध्ये बघा गरम आहे सोडा, ही मशीन गरम आहे, गरम येते याच्यातनं. हे एअर त्यातनं काढून का नाही प्रॉपर असं त्याला कागद होतोय. आणि इथनं पुढे डायरेक्ट आपली बॉटल तयार झाली. ही बॉटल आता डायरेक्ट लोडिंग होणार कशावर, मशीनवर, आणि मशीनवर डायरेक्ट लोड होऊन तिकडं कंटेनरकडे जाणार. अशी ही फायनली आपली बॉटल तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला बॉटल सांगा, प्रोसेस कशी वाटली सांगा. एकंदरीत अजून तुम्हाला गोडाऊन त्यांनी दाखवायचं आहे, पण एकदम प्रोसेस यांची प्रॉपर बाबा एखाद्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला सांगा. त्यानंतर ही जी पाणी बॉटल तयार होत होती ही तुम्हाला आतापर्यंत माहित होतं का की पाणी बॉटल कशी तयार होते? आणि अक्षरशः म्हणजे एवढ्याशा कॅपपासनं, एक एवढ्याशा प्लास्टिक कॅपपासनं फक्त जर पाणी बॉटल तयार होते हे तुम्हाला माहित होतं का? बघा एवढीशी कॅप आहे ही, जी वरची बाजू तुम्ही बघताय का नाही, ही प्रॉपर फक्त आणि फक्त हे टोपण आहे बाटलीचं, आणि खाली अख्खी बिसलेरी आहे. म्हणजे एवढ्यात की खालचा भाग आहे का, एवढ्यात अख्खी अख्खी पाण्याची बॉटल तयार होणार आहे. बघा एवढ्यापासनं अख्खी पाण्याची बॉटल आपण तयार करणार. बघा मित्रांनो, म्हणजे आता आपण जेवढा व्हिडिओ बघत होतो का नाही तेवढ्या व्हिडिओ मध्ये का नाही एवढे यांना एक सेट पूर्ण केला. आणि ह्याच्या पाठीमागं तर दिसते काय तुम्हाला, डायरेक्ट गोडाऊन आहे. आणि ही अख्खी सगळीच्या सगळी कंपनी. इकडे तेव्हा आपला मेन प्लांट होता बघा, जिथनं आपण आलो पाणी भरायचा, तिथनं बॉटल्स आल्या, लेबलिंग वगैरे, लेझर प्रिंट सगळे इथं आलं. त्यानंतर इकडे आलो आपण, त्यानंतर इथं सगळा सेट केला आपण बॉटलांचा, आणि तो सेट इथं प्लास्टिकचं लागून त्याला एकदम असा बाहेर पडला आणि इकडनं लोडिंग आणि मग इकडनं बाहेर जाणार.
जसं की मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो, बऱ्याच कंपन्या का नाही ते जे आपण मिनरल ऍड करायचा विषय केला का नाही ते करत नाहीत, पण ही कंपनी ते करते. शार्क टँक इंडियामध्ये जाऊन आलेली ही सांगलीची कंपनी आहे. डेली 1 लाखाच्या वरती बॉटल्स इथून दिल्या जातात, रिटेलर्स असतील किंवा होलसेलर्स असतील. त्याचबरोबर यांचं का नाही तुम्ही आता एजन्सी पण घेऊ शकताय आणि डिस्ट्रीब्युशनशिप पण घेऊ शकताय. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, वरती जो नंबर दिलाय ना त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. बघा आपल्या सांगलीची ही कंपनी आहे, ह्याला सपोर्ट करणं आपण गरजेचं आहे. आणि पाण्याची टेस्ट मी स्वतः चेक केली, खरंच एकदम भारी टेस्ट आहे. तुम्हाला जिथं कुठं Aqua Peya कंपनीची ही बॉटल दिसेल ना, तिथंच तुम्ही 100% ही खरेदी करा, कारण ही आहे मिनरल सहित असलेली Aqua Peya. Video कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.